कडा येथील शाळांना आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने सेंद्रिय खत तयार करण्यासाठीच्या संचाचे वितरण करण्यात आले. कडा येथील अमोलक शिक्षण संस्थेचे गांधी महाविद्यालय आणि अहमदनगर येथील आर्ट ऑफ लिव्हिंग शाखेच्या वतीने मागील वर्षभरापासून स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे.
कडा येथील अमोलक शिक्षण संस्थेच्या गांधी महाविद्यालय आणि अहमदनगर येथील आर्ट ऑफ लिव्हिंग शाखेच्या वतीने सुरू असलेल्या स्वच्छता अभियानाअंतर्गत मोतीलाल कोठारी विद्यालय, भगिनी निवेदिता कन्या शाळा, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, गांधी महाविद्यालय आणि देवी निमगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला गांडूळ खत प्रकल्प तयार करण्यासाठीचा संच भेट देण्यात आला. त्यापासून सेंद्रिय खत कसे मिळवायचे याची माहिती देण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत स्वच्छतेबाबत प्रबोधन करण्यात आले. औरंगाबाद येथील प्राध्यापक डॉक्टर SS Patil यांनी इलेक्ट्रॉनिक कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची याचे मार्गदर्शन केले.
की तुम्हाला ते लगेच सांगतात आमच्याकडे तयार आहे 1 किलो 5 किलो. म्हणजे एवढं याचं महत्व बाहेरच्या देशातल्या लोकांना कळलेलं आहे, परंतु त्यांच्याकडे बायोडिग्रेडेबल कचरा नसतो, कारण ते सगळे पॅक करून खातात आणि जेवढं लागेल तेवढंच पॅकेटमध्ये गरम करून खातात. आपल्याकडे तसं नाही, रोज स्वयंपाक बनतो, रोज उरतो, रोज भाजी आपण निवडतो, एवढा कचरा आपण रोज तयार करतो. अहमदनगर शहरामध्ये रोज 150 टन कचरा तयार होतो, म्हणजे 15 ट्रक.
पाण्याची बचत आणि संवर्धनासाठी स्टेट बँक, पोलीस चौकी, डी फार्मसी कॉलेज, भगिनी निवेदिता कन्या शाळा तसेच जिल्हा परिषदेच्या केंद्रीय प्राथमिक शाळेत रेन वॉटर हार्वेस्टिंग देखील करण्यात आले.
आणि मग जर असा निसर्ग रागवत गेला तर आपल्याला त्याच्याकडनं जे काही दान येणार आहे हे निश्चितच तो हात आपला आखडून घेणार आहे आणि आपल्याला हे दान मिळणार नाही. निसर्ग आपल्याला भरपूर देतोय, पण आपण निसर्गाला कचरा देतोय. तर हा कचरा जर या कचऱ्याचं विघटन चांगल्या स्वरूपात आपण केलं आणि त्याच्या मोबदल्यात आपण या निसर्गाला अजून मदत केली तर माणसाला अजून काहीतरी आपण खूप छान देऊ शकणार आहोत. आम्ही, आमची पिढी, आमच्या नंतर तुमची पिढी, तुमच्या नंतर त्याच्याही पुढची पिढी जर सशक्त व्हावी असं आपल्याला जर वाटत असेल तर निश्चितपणे हा जो काही उपक्रम आहे हा तुमच्या प्रत्येकाच्या मार्फत तुमच्या तुमच्या पालकांपर्यंत आज निश्चित पोहोचायलाच हवाय.